त्यामध्ये भारतीय हो जनता पार्टी इंदापूर तालुक्याच्या वतीने आज जी पत्रकार परिषद आपण आयोजित केली आहे त्या पत्रकार परिषदेशी उपस्थित सर्व प्रिंट मीडियाचे प्रतिनिधी इलेक्ट्रॉनिक मीडियाचे प्रतिनिधी सर्व साप्ताहिक दैनिकाचे प्रतिनिधी बंधू या पत्रकार परिषदेसाठी माझ्यासोबत उपस्थित असेल नावनाजी पटेलकर आकाश कांबळे ताना इतोरा करायन काका माउनिका काचवडे इमाल पांढर शिंदे शिंदे मारुतीयांना वरवे लोकांना काटे माझ्यासोबत असलेले सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी या मंडळातले इंदापूर विधानसभेतले सर्व पदाधिकारी पत्रकार बंधू खरं तर आज पत्रकार परिषद घेत असताना भारतीय जनता पार्टी म्हणून भारतीय जनता पार्टी म्हणून आपण ही पत्रकार परिषद घेत असताना येणारा कालखंड हा भारतीय जनता पार्टीच्या संक्रमणाचा काळ म्हटलं तरी वावगं ठरणार नाही कारण एका अर्थाने चैत्रामध्ये आपण पाहतो की जुनी पालवी गाळल्यानंतर नवीन पालवी येत असते तसंच काही स आत्ता ह्या इंदापूर तालुक्यामध्ये आत्ताची परिस्थिती आहे इंदापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांची खरं तर आज आमची संघटनात्मक बैठक आम्ही आयोजित केलेली आहे आणि संघटनात्मक बैठक अतिशय उत्साहामध्ये जवळपास फक्त पदाधिकारी आम्ही या ठिकाणी बोलवले आजी माझी सर्व पदाधिकारी आम्ही आजच्या बैठकीला बोलवले आहेत जवळपास दोनशे पदाधिकारी बैठकीसाठी उपस्थित आहेत आणि भारतीय जनता पार्टीचा उत्साह हा भारतीय जनता पार्टी ही विचाराला बांधील असलेली कार्यकर्त्यांची संघटना आहे आणि त्यामुळं विचाराला बांधील असलेल्या संघटनेमध्ये कार्यकर्त्याला पद कुठलं मिळालं कुठलं नाही मिळालं हे ह्या महत्वाची गोष्ट नसून कार्यकर्ता हा भारतीय जनता पार्टीच्या आणि देशहिताच्या विचाराशी बांधलेला कार्यकर्ता म्हणून आमच्या कार्यकर्त्याची ओळख आहे त्यामुळं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सक्रियतेने उभा राहिला पाहिजे आजच्या खरं तर आमच्या बैठकीचं नियोजन करण्याचा हेतूच मुळात आमचा असा आहे की, की भारतीय जनता पार्टीची संघटना उभी राहिली पाहिजे संघटना आगामी कालखंडामध्ये प्रभावीपणाने उभं राहिली पाहिजे येणाऱ्या सर्व विधानसभा असेल नगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषद सहकारातल्या सगळ्या निवडणुका तात्तीने भारतीय जनता पार्टी म्हणून लढता आल्या पाहिजेत आणि त्याच्यासाठी संघटना मजबूत असली पाहिजे म्हणून खऱ्या अर्थानं आज आमची बैठक नियोजनाची आहे या नियोजनाच्या बैठकीमध्ये खरं तर आज आपण सर्वांना सांगू इच्छितो मी की मागच्या एक चार पाच दिवसामध्ये काही भारतीय जनता पार्टीतनं प्रवेश इतर पक्षामध्ये झालेले आहे त्यामुळं भारतीय जनता पार्टीमध्ये सर्वसामान्य माणसाच्या मनात संभ्रम निर्माण झाला की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते खाली शिल्लक आहेत का नाही कार्यकर्ते असतील तर काय परिस्थिती राहील त्यामुळं मी आज प्रथमतः आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये इंदापूर तालुका शहर आणि ग्रामीण तालुका इथल्या दोन्ही भारतीय जनता पार्टीच्या ज्या कार्यकर्त्या होत्या त्या आज बरखास्त करत आहेत ही आपल्या सगळ्यांसमोर महत्त्वाची घोषणा मी आज करतो आहे कारण या इंदापूर तालुका ग्रामीणमधला आणि शहरातल्या दोन्ही कार्यकारणी बरखास्त केल्यानंतर इथला सर्व मंडळाध्यक्षापासून सर्व पदाधिकारी आणि जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी इंदापूर विधानसभेतले सर्वच्या सर्व मी आज बरखास्त करत आहे आणि त्वरित येणाऱ्या आठ दिवसामध्ये नव्याने रचना भारतीय जनता पार्टीची केली जाईल भारतीय जनता पार्टी हा या विधानसभेमध्ये पर्याय देणारा पक्ष म्हणून आगामी कालखंडामध्ये कसा निर्माण होईल हीच आमची भूमिका या ठिकाणी राहणार आहे खरं तर भारतीय जनता पार्टीबद्दल आपल्याला सगळ्यांना आवर्जून सांगावं असं वाटतं भारतीय जनता पार्टीला कमीत कमी मतदान हे पूर्वीच्या काळामध्ये भाजप शिवसेना युती असताना अडतीस हजार पडलेलं आहे आणि जास्तीत जास्त जवळपास सहासष्ट सदुसष्ट हजार मतदान लोकसभेला पडलेलं आहे त्यामुळं खरं जर पाहिलं तर आपण या इंदापूर तालुक्यातील दोन्ही नेते म्हणजे काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र असताना दोन्ही नेते ज्यावेळेस शरद पवारांसोबत होते त्यावेळेससुद्धा भारतीय जनता पार्टी दोन हजार एकोणीसला सासष्ट सदुसष्ट हजार मतदान पडलेले आहे आणि ज्यावेळेस दोन्ही नेते एकत्र असताना प्रदीप गारटकर ज्यावेळेस भाजप शिवसेना निवडणूक लढले होते त्यावेळेस पण त्यांना मोठ्या प्रमाणात मतदान झालं होतं त्यामुळं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं जे ह्या विधानसभा मतदारसंघातलं मतदान आहे ते काउंट करत असताना एकत्रित काउंट करताना राजकीयदृष्ट्या जर सांगायचं झालं तर भारतीय जनता पार्टीचा वोट शेअर या तालुक्यामध्ये कमीत कमी चाळीस टक्के जास्तीत जास्त साठ पासष्ट हजार एवढा वोट शेअर ह्या तालुक्यामध्ये आहे त्यामुळे आमच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टी ही ह्या तालुक्यामध्ये प्रभावी पार्टी म्हणून खरं तर आमचं अस्तित्व आहे येणारा कालखंड आमच्या दृष्टीने आव्हानात्मक आहे कारण राजकीय स्थित्यंतर झाल्यानंतर बऱ्याच वेळा सर्वसामान्य कार्यकर्ता हा गर्भगडीत होत असतो राजकारणात इमोशन्सवरती राजकारण चालू असताना सर्वसामान्य कार्यकर्त्याला काही गोष्टी कळत नाहीत आणि त्याची दिशा स्पष्ट झाली पाहिजे त्याच्या मनात कुठलंही कन्फ्युजन असता कामा नये म्हणून खरं तर आपल्या पत्रकारांशी आमचा संवाद साधण्याचा हेतू होता भारतीय जनता पार्टी या ठिकाणी आमचा एकच हेतू आहे की भारतीय जनता पार्टीची संघटना एवढी मजबूत असली पाहिजे की आम्ही आगामी कालखंडामध्ये विधानसभेची जागा भारतीय जनता पार्टीला इंदापूर मागतो आहोत जिल्ह्यामध्ये ग्रामीणमध्ये दहा जागा आहेत त्यातल्या मिनिमम चार जागा भारतीय जनता पार्टी लढवावी अशी आम्ही पार्टीकडं प्रदेशाकडे नेतृत्वाकडे मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी होत असताना भारतीय जनता पार्टी आगामी कालखंडामध्ये प्रमुख पक्ष म्हणून ह्या इंदापूर तालुक्यामध्ये निर्माण केल्याशिवाय आम्ही राहणार नाही खरंच आपण पाहिलं तर ह्या तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी म्हणजे आज बऱ्याच वेळा असं होतं की राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब खरं तर आम्हाला या राज्यामध्ये माहितीचं सरकार आणायचं एकनाथराव साहेब असतील अजितदादा असतील देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील हे माहितीचं सरकार आणत असताना आमच्या दृष्टीने एक एक विधानसभेचा आमदार महत्वाचा आहे त्यामुळे आम्हाला माहितीचा एक माणूस निवडून आला पाहिजे त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीत उमेदवारी मिळाली पाहिजे ही सुद्धा आमची भूमिका आगामी कालखंडामध्ये असणार आहे कारण असं कोणी समजता कामा नये की भारतीय जनता पार्टी संपली भारतीय जनता पार्टीत आता उमेदवारी मागणार नाही आमचा तो आग्रह राहील शेवटच्या क्षणापर्यंत जागा वाटप जोपर्यंत चालेल तोपर्यंत भारतीय जनता पार्टी तशा प्रकारची मागणी करत राहणार आहे त्यामुळं कुणाच्या मनामध्ये अशी शंका येता परेंच कामा नये शेवटी अलायन्समध्ये शिवसेना असेल राष्ट्रवादी असेल भाजप असेल कोणत्याही पक्षाला जरी उमेदवारी मिळाली तरी शेवटी माहिती म्हणून आमचं काम करत असताना भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता काम करेल परंतु कुठल्याही पक्षाने भारतीय जनता पार्टीला गृहित धरून चालता कामा नये राष्ट्रवादी असेल शिवसेना असेल त्यामुळं बऱ्याच वेळा असं होतं की कार्यकर्त्यांची ससेवळपण भविष्य काळामध्ये झाली नाही पाहिजे ही, ही सुद्धा आमची भूमिका राहील कारण भारतीय जनता पार्टी ध्येयासाठी काम करते भारतीय जनता पार्टी देशप्रेमासाठी काम करते देश हितासाठी काम करते परंतु हे होत असताना मग कुणी पिंडीवरचा उंच विंचू होता कामा नये ह्याची सुद्धा काळजी आम्ही भविष्यकाळात आम्ही आणि आमचे कार्यकर्ते घेतील खरं तर आज अतिशय चांगलं आनंदाचं वातावरण कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत आणि भारतीय जनता पार्टीचं काम करण्यासाठी असंख्य कार्यकर्ते आज सकाळपासून मला काही राष्ट्रवादीचे काही शिवसेनेचे काही काँग्रेसमधले काही तुतारीचे काही आणखी कुठल्या पक्षाचे त्यातले बरेच कार्यकर्ते गेल्या दोन दिवसापासून आमच्या संपर्कात आहेत काही लोकांची मी प्रदेशाध्यक्ष मान्य बावनकुळे साहेबांची पण भेट घालून दिलेली आहे त्यामुळं असेच मोठमोठे नेते सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या वाटेवर आहेत एवढंच या निमित्ताने सांगतो शेवटी राजकारणाला पोकळी मान्य नाही लक्षात ठेवा कारण राजकारण शेवटी प्रत्येक जण राजकीय दृष्ट्या आता इकडून तिकडं तिकडून इकडं जरी कुणी गेलं असतं पक्षात प्रवेश झाले असतील परंतु राजकारणाला पोकळी का मान्य नाही तर एखाद्या पक्षात जर स्पेस असेल भारतीय जनता पार्टीमध्ये स्पेस आहे केंद्रात सरकार मोदी साहेबांच्या नेतृत्वाने काम करते राज्यातलं सरकार माहितीचं सरकार काम करते आणि तुम्हाला सगळ्यांना खात्रीशीर सांगतो की येणारं दोन हजार चोवीसला राज्यात येणारं सरकार हे भारतीय जनता पार्टी आणि माहितीचं सरकार असेल त्यामुळे ह्या इंदापूर तालुक्याचे प्रश्न सोडवण्यासाठी भारतीय जनता पार्टी मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या राज्यातलं सरकार एकनाथजी शिंदे साहेबांच्या अजितदादाच्या नेतृत्वाखाली सरकार ह्या राज्यामध्ये येईल आणि ह्या ह्या इंदापूर तालुक्याचे प्रश्न सोडवण्यासाठी भारतीय जनता पार्टी कटिबद्ध असेल एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो धन्यवाद प्रवेश गाडगेंचा हर्षवर्धन पाटील <laughs> यांनी देखील भाजप आपण महाविकास आघाडीमध्ये शरदचंद्र पवार पक्षामध्ये जातोय अशी भूमिका घेतली एवढ्या पक्ष चढू शकतो तर सध्याची परिस्थिती बघता कुठेतरी महायुतीला महाविकास आघाडीचं पाठपुरावं दिसत ज्या पद्धतीनं भाजपमध्ये इन्कमिंग झाली दोन हजार त्याच पद्धतीची आता पवारांच्या गटामध्ये इन्कमिंग होताना दिसते रमेश पवार देखील महायुतीतून आता बाहेर पडण्याच्या मार्गावर आहे मुळात तुम्हाला एक सांगतो पवार साहेबांचं राजकारणच गेली पन्नास वर्षातलं असे की खरं तर विश्वासघातकी राजकारण म्हणलं तर वावगं ठरणार नाही हे सगळे नेते मंडळी काँग्रेस राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये का आले होते शिवसेनेत का गेले होते तर सातत्यानं त्यांना हे फील होत होतं की त्यान त्या ठिकाणी त्यांना असुरक्षित वाटत म्हणून हे सगळे मंडळी भारतीय जनता पक्षाचा त्यांनी आधार घेतला होता त्यामुळं आता जरी समजा पश्चिम महाराष्ट्रात एका दुसरा तिसरा प्रवेश झाला म्हणजे फार आउटगोईंग झाले अशी काही परिस्थिती नाही त्या त्या तिथल्या स्थानिक परिस्थितीनुसार घेतलेले निर्णय असतील कदाचित परंतु बघा तुम्ही महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी शिवसेना आणि काँग्रेसचं सरकार असताना म्हणजे देशाच्या इतिहासातली पहिली घटना अशी आहे की सत्तेमधले पक्ष फुटले म्हणजे जी शिवसेना सत्तेमध्ये होती उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना जी शिवसेना सत्तेमध्ये होती त्यातले चाळीस आमदार फुटू शकतात राष्ट्रवादी सत्तेत होती त्यांच्या अजितदासोबत पन्नास साम्दा, आमदार चाळीस आमदार येऊ शकतात याचा अर्थ असा आहे की काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव ठाकरे शरद पवार आणि काँग्रेसवरती लोकांचा राज्यातल्या विश्वास नाही या राज्यातल्या नेत्यांचा विश्वास नाही हेच त्यातनं दिसतं आता कधी कधी असं आउटवईंग एका दोन चार प्रवेश झाले राजकारणामध्ये हे चालत राहतं इनकमिंग आउटवईंग चालत राहतं परंतु तसं काय झालेलं आहे महाविकास आघाडीचं पारड किती जड झालं तरी आपल्याला जसं वाटतं तशी परिस्थिती राहणार नाही पवारांना सोबत घेऊन चूक झाली असं वाटतं नाही वाटत हर्षवर्धन पटलांना भाजपमध्ये दोन हजार चौदा मध्ये दोन हजार एकोणीस मध्ये आल्यानंतर शांत झोप लागत होते असं काय झालं की हर्षवर्धन भाजप सोडून जावलं त्यांना विचारावं लागत अशी चर्चा आहे की दोन हजार एकोणीस मध्ये जे तुमच्याकडे इनकमिंग झालं भाजपमध्ये ते सेंट्रल एजन्सीचा वापर करून दबावतंत्र निर्माण करून ईडी सीबीआय या लोकांना भाजपमध्ये आणण्यात आलं तेच लोक आता कुठेतरी महाराष्ट्रामधलं सरकार बदलत आहे असं एकंदरीत बाहेर वातावरण तयार झाल्यानंतर ते लोक बाहेर पडत आहेत असं तुम्हाला वाटतंय नाही असे तुम्हीच प्रश्न विचारला तुम्हीच उत्तर दिलं तुम्ही म्हणता ईडी च्या प्रेशर मुळे हे लोक भाजपमध्ये आले मुळात आय कंट्रोल बाय सेंट्रल गव्हर्नमेंट स्टेट गव्हर्नमेंट मध्ये चांगलं वाटायचं काही कारण येत नाही म्हणजे याचा अर्थ असा आहे की ही लोक आली पण आणि निघाली पण याचा अर्थ असा आहे की त्यांना कुठल्याही प्रकारचं प्रेशर नाही भारतीय जनता पार्टीच्या सिनियर मोस्ट लिडर्सनी कुठलंही प्रेशर केलं नव्हतं आणि फ्रीडम आहे शेवटी बाबासाहेब आंबेडकरने आपल्याला जो हक्क दिला आहे त्याच्या माध्यमातून ज्याला जायचं तिकडं तो चॉईस करू शकतो त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं कुठलंही प्रेशर नाही कुठल्याही प्रेशर खाली कोणालाही नेत्यांना भाजपमध्ये घेतलेलं नाही जर प्रेशर खाली घेतलं असतं गेले <laughs> कसे असते प्रेशर नाही तुम्ही असं म्हणत आहे बरोबर आहे प्रश्न बरोबर आहे परंतु यामध्ये आपण जर पाहिलं गेलं देशाचे पंतप्रधानांचं नेपाळमध्ये भाषण झालं त्या ठिकाणी भाषण आरोप लावण्यात आले किंवा इतर जे आपल्या आपले जे नेते देवेंद्र फडणवीस आहेत त्यांच्याकडून जर ते लावण्यात आलं होतं की अजित पवारांनी सत्तर हजार कोटी रुपयांचा सिंचन घोटाळा केला याचे सर्व आरोप आहे ते भाजप पक्षाने अजित पवार लावले त्यानंतर भविष्यामध्ये त्यानंतर त्यानंतरच्या काळामध्ये त्यांना सोबत घेऊन त्यांना उपमुख्यमंत्री आपलं काय म्हणतात त्याच्या चौकशा चालू आहेत ना चौकशा सगळ्या चालू आहेत ज्या चौकशा आपण जे म्हणलं त्याच्या सगळ्या चौकशा चालू आहेत त्यातनं बऱ्याच ठिकाणी त्यांना क्लिनचीट पण मिळालेली आहे आणि ते न्यायप्रविष्ट बाब आहे त्यामुळे त्याच्यावरती निर्णय घेत असताना त्यांच्या ज्या काय चौकशात थांबल्यात असं कुठं अलग पेपर होतो जे काय आहे ते रिसर्च चालू आहे त्यामुळे त्याचा काही इश्यू यात नाही येणाऱ्या काळामध्ये जर सिंचन घोटाळ्यामध्ये अजित पवार दोषी असतील तर त्यांना शासन होणार का नक्कीच होईल कायदा सगळ्यांसाठी सारखा असतो भाजपमध्ये आले विचारसरणी हो बदलत नाही भाजप कळत त्यांना भाजप प्रत्यक्षात भाजप जातीवादी नाही दंगली घडवत नाही समाजात समाजा तेढ निर्माण करत नाही राष्ट्रवादी काँग्रेस जो शरद पवार साहेब आहे मुळात जातीवादाचं बीजेश यांनी पेरलेलं आम्ही इथं व्यासपीठावर बसतोय ना तुम्हाला सगळ्या पत्रकारांना सांगू इच्छित मी तर गेली तीस पस्तीस वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतो आम्हाला कार्यकर्ता कोणत्या जातीचा हे पण माहीत नसते एकमेव भारतीय जनता पार्टी अशी आहे की ह्या जा पार्टीमध्ये आम्ही एकमेकाला जात पण विसरत नाही कोणती जाते परंतु इतर काही पक्ष असे की पहिल्यांदा जात बघितली जाते कोण आहे वनव्यांना यायचं का ठेवायचं हे ठरवलं जात भारतीय जनता पार्टी ओपन टू ऑल भारतीय जनता पक्ष सर्व धर्म सर्व धर्मसम ही कन्सेप्ट मानतो मानतो मग अध्यक्ष जिल्हाध्यक्ष आहात पुण्याचे आणि तुम्ही आता सांगितलं की भारतीय जनता पक्ष हा कोणताही धर्म किंवा जातीकडे पाहत नाही ते बघत नाही नुकत्याच काही दिवसांपूर्वी नितेश राणे नावाचे आपले पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी हो। आहेत ते मध्ये आले त्यांनी जातीवाच मुस्लिम समाजाविषयी काही उद्गार काढले बोलले त्यांच्या भाषणातून अगदी त्यांना अत्यंत खलच्या पातळीवरती जाऊन टीका केली सगळी जातीवाद म्हणावा की धर्मवाद म्हणावा की याला तुम्ही कसं बघता तुम्ही त्यांचं ऐकलं का ते सगळं भाषण त्यात त्यांनी काय म्हणलं त्यांची परत एक क्लिप पण त्यांनी दिली व्हायरल केली की त्यांचा मुळात मुस्लिमांना विरोध नाही जो मुस्लिम ह्या देशावरती प्रेम करतो तो ह्या देशातलाच आहे त्याचा ह्या देशावरती अधिकार आहे ह्या देशाचा त्याच्यावरती अधिकार आहे आणि एकशे चाळीस करोड देशातल्या प्रत्येक नागरिकाचा देशावरती अधिकार आहे तोच त्यांनी सांगितलेला आहे की जो देशात राहून देशाची देशद्रोह जे करतात त्यांच्या विरोधात त्यांनी बोललेले असं त्यांनी स्वतः स्पष्टीकरण दिले मी पण ते पाहिलं व्हिडिओ तुम्ही जो विचारला तो पण मला पण तशी शंका आली की भारतीय जनता पार्टी कधीच असं बोलत नाही आणि ते पण बोलले नव्हते तर ते त्यांनी पुन्हा त्याचं स्पष्टीकरण पण दिलेलं आहे मात्र त्यांनी इंदापूरमध्ये जो इंदापूरचे ग्राम दर आहे दर्ग्याविषयी शब्द वापरले होते अतिक्रमण काळा म्हणून अतिक्रमण झाले काढा त्याची तुम्ही पाठराखण करता का नितेश राणे असं अतिक्रमण हा विषय कुठल्या धर्माचा आहे कुठल्या मंदिराचा आहे हा काही मॅटर करत नाही मुळात असं की ते कायदेशीर बाब आहे आणि जर समजा अतिक्रमण समजा माझं वैयक्तिक असेल तर वैयक्तिक शासन त्या स्तरावरती निर्णय घेत असतं त्यामुळे तो काही विषय नाही नितेश राणे यांचं वक्तव्य जे होतं ते नारायण राणे म्हणाले की असं त्यांनी नाही म्हणायला समज देत सर्व धर्म समभाव झाला मी सर्व धर्म समभावाला मानत नाही सर्व धर्म समभाव चुलीत झाला असं उत्तर ते काय त्याचं व्यक्तिगत चर्चा होती भाषण झाल्यानंतर की नितेश राणे हे फक्त जातीय दंगली घडवण्यासाठी इंदापूर मध्ये आले होते की काय त्याच्या भाषणानंतर अशी एकंदरीत इंदापूर मध्ये चर्चा होती चर्चा आता काय सर्वसामान्य माणसाला अधिकार प्रत्येकाला चर्चा करण्याचा त्यामुळे वाटलं कोणाला काय तर त्याला आपण बंधन नाही घालू शकत ना मला असं वाटलं की तुम्ही चुकीचं जवळ तुम्ही बोलू शकता ना अधिकार तर प्रत्येकाला समजा पण त्यांनी काय बोलायचं त्याचा त्यांनी ठरवत असतो त्यामुळे असा काही विषय नाही जातीय दंगली घडल्या नाहीत होणार पण नाही आणि तसा काही हेतू असता कामा नाही निर्णय घेते झाली प्रयत्न करणार आहे भेटलो दोन तास माझी आणि त्यांची चर्चा झाली होती अधिवेशन होतं दौंडला जिल्ह्याचं अधिवेशन भारतीय जनता पार्टीच होतं मी स्वतः त्यांना निमंत्रण द्यायला आलो होतो आणि त्यावेळेस बरेच विषयावरती चर्चा झाली खर तर हा विषय माझ्याशी संबंधित नव्हता हा प्रदेशाध्यक्ष आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी संबंधित विषय होता त्यामुळे त्यांची परत वरती प्रदेशावरती पण चर्चा झाली बरेच <coughs> त्यामुळे माझ्या पुरता जो मर्यादित विषय होता तो अधिवेशन आणि निमंत्रण आणि काही गोष्टी मी ज्या सांगितल्या पाहिजेत त्या गरजेच्या सांगितले होते मी त्यांना त्यांनी भाजप सोडताना कोणतीही टीका केली नाही त्यांचा उमेदवारीचा दावा तो नहीं, नहीं। नंबर नंबर आता होता तो का मान्य झाला नाही भाजप कमी पडला असं वाटतं का त्यांना नाही असं नाही अजून मुळात असं आहे की महायुतीच्या अजून जागा वाटप दोन भाजप कमी पडत नसतं शेवटी अलायन्समध्ये आता असं बघा तुम्हाला सांगतो अलायन्स होत असताना काही गोष्टी त्याग करावं लागतील तुम्हाला म्हणजे आता महारा पुणे जिल्ह्यामध्ये अगोदर भाजप शिवसेना जेव्हा लढत होतं त्यावेळेस भारतीय जनता पार्टी पुणे शहरातल्या आठ पिंपरी चोडच्या दोन आणि ग्रामीणमधल्या तीन म्हणजे आठ तीन अकरा दोन पंधरा जागा लढत होतं एकवीस पैकी आता परिस्थिती अशी अजित पवार आल्यानंतर अजितदादाचे सिटींग एम एल ए जे, जे आहेत ते जर मायनस झाले तर आज भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला आठ नाही तर नऊ जागा येतील म्हणजे पंधरावरून सहा जागांचा त्याग भारतीय जनता पार्टीला सुद्धा करावा लागतो म्हणजे अलायन्समध्ये जर तुम्हाला कुणाला तरी शेअर करायला लागेल पार्टनर जर घ्यायचं असेल तर तुमचं पर्सेंटेज कमी होईल ना शेअर पर्सेंटेज कमी होईल त्यामुळं कधी कधी असं असतं की ठीक आहे शेवटी पक्ष आहे पक्षामध्ये प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देणं गरजेचं तालुका अध्यक्ष उद्या करायचं आहे मला आता दहा कार्यकर्ते इच्छुक आहेत दहा पैकी एकाला तालुका अध्यक्ष करावा नऊ जणांना तर करू शकत नाही आपण त्यामुळं करताना कुठल्याही ह्या रचनेमध्ये आपल्याला बसत असताना अलायन्समध्ये थोडंफार थोडंफार एखाद्यावरती अन्याय होऊ शकतो आणि काही त्याग पण करावं लागतो तुम्ही म्हणता की अलायन्समध्ये सीट्स सोडावी लागतात अजितदा तुम्ही सांगितलं मग इंदापूरमध्ये अजितदादांच्या गटाचा विद्यमान आमदार आहे सिटिंग आमदार आहे तर मग माहितीचा उमेदवार म्हणून त्यांनाच उमेदवारी त्यांना ह्याच्यात असं आहे की इलेक्टिव्ह मेरिट वरती हे तिन्ही नेते मंडळी सर्वे करून घेणार आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब अजितदादा आणि शिंदे साहेब त्यामुळे तिन्ही पक्षाचे नेतृत्व सर्वे करून इलेक्टिव्ह मेरिट नुसार ज्या पक्षाला निवडून येण्याची क्षमता आहे त्या पक्षाला उमेदवारी द्यायचं हे नक्की ठरलेलं आहे त्यामुळे तो वरिष्ठ पातळीवरचा निर्णय त्याच्यावरती आपण फार चर्चा करण्याची गरज नाही नाना शिव जर हर्षोधन पवार निर्णय घेतला अजित पवारांचा जेवढे या ठिकाणी जनसम्मान मिळावा पार पडला अजून काँग्रेस मार्केट कमिटी त्यामध्ये अजित पवारांनी जे विधान केलं सूचक विधान त्याला म्हणून आपण की इंदापूरच्या आठवड्याचे असल्याने आता तेवढे गणपत त्यामुळे कुठं तरी हर्षोधन पडलं गडबड केली सगळे त्यांना गेलं शक्यता नाकार देत त्याला काय कागडबड केली त्यांनाच विचारला होता मला विधान केलं होतं तुम्ही आधानी विधान केलं तर आता त्याच्या पक्षाच बघणार दादा भाजपचं बघणार भाजप आता आम्ही काय सांगितलं की आम्ही राष्ट्रवादी बघतोय का भाजपच बघतो जो तो ज्याचे त्याच्या पक्षाच बघणार दादा थोडीच बघणार भाजपचा भाजपच जागा सोडणार आहे मी आता ते कसं आहे स्ट्रॅटेजिकली त्यांनी काय ठरवलं त्या पद्धतीने बोलले असतील माहित ओके आज माहिती